P M किसान लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अठराव्या हप्त्याची तारीख निश्चित झाली आहे. नवरात्रीत कोट्यावधी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता जारी करतील. अठरा जून रोजी सतरावा हप्ता जारी करण्यात आला होता. अठरावा हप्ता आपल्या खात्यामध्ये डायरेक्ट येण्यासाठी शेतकरी बांधवांना काही महत्त्वाच्या गोष्टी त्या अगोदर कराव्या लागतील. काय ते व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, पी एम किसान केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत मोदी सरकार शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयांची मदत देते. थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यांमध्ये ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केली जाते. डिसेंबर दोन हजार अठरामध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती. पी एम किसान योजनेचा सोळाव्या हप्त्यात त्र्याण्णव कोटीहून अधिक शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळाले आहे. तर मित्रांनो, अठरावा हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांना काय करावे लागणार आहे, चला बघूया. मित्रांनो, पी एम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी अठरावा हप्ता आपल्या खात्यामध्ये डायरेक्ट येण्यासाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. लाभार्थ्यांना नो your customer म्हणजेच ई के वाय सी प्रक्रियेसह कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. आपण पी एम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन सन फार्मर कॉर्नरमध्ये ई के वाय सी या पर्यायावर क्लिक करून सन ई के वाय सी आपला आधार क्रमांक टाकून सन ओ टी पीद्वारे ई के वाय सी करू शकतात किंवा जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन सन सर्व शेतकरी बांधवांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे. म्हणजे ही कोणत्याही प्रकारची अडचण न येता अठरावा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.